Ahilyanagar शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिरात गणेश जयंतीनिमित्त आज maharashtra महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी मनोभावे दर्शन घेतलंय. या प्रसंगी नगर शहराचे आमदार संग्राम जगताप तसेच श्री विशाल गणपती देवस्थानचे अध्यक्ष अभय आगरकर आणि विश्वस्त भाविक उपस्थित होते. अहिल्यानगर शहरातील ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिर हे भाविकांचं श्रद्धास्थान असल्यामुळे या ठिकाणी भाविक वर्ग मोठ्या संख्येनं दर्शनासाठी येत असतात. आज गणेश जयंतीनिमित्त मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान maharashtra महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी देखील श्री विशाल गणपती मंदिरात येत गणरायाचं दर्शन घेतलंय. तर यावेळी रुपालीताई चाकणकर यांच्या हस्ते भाविकांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सुरक्षेच्या दृष्टीनं पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. तर गणेश जयंतीनिमित्त विशाल गणपती मंदिरात करण्यात आलेल्या होम हवनमध्ये रुपालीताई चाकणकर यांनी श्रीफळ अर्पण करत दर्शन घेतलंय. यावेळी गणेश जयंतीनिमित्त मंदिरात आकर्षक सजावट करण्यात आली होती. तसेच भाविकांसाठी दर्शनाकरिता योग्य व्यवस्था करण्यात आली होती. Report news today 24, Ahilyanagar.